तर मी इथं तांदूळ आणि थोडीशी मुगाची डाळ घालून असं भात छान असा गीर शिजवून घेतलेला आहे आणि गूळ खिसून घेतलेला आहे, खोबरं ओलं खिसून घेतलेलं आहे, काजू बदाम मनुके घेतलेत आणि वेलची पावडर करून घेतलेली आहे. तर इथं भात छान शिजवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये गूळ, खोबरं, काजू बदाम, मनुके सर्व काही मिक्स केलेलं आहे. आपण खपली गव्हाची खीर कसं करतो तसं करायचं आहे. फक्त मुगाची डाळ घालायची आहे आपल्याला. मुगाची डाळ घालून तांदूळ चांगला गीर शिजवून घ्यायचा आहे आणि याला असं तमिळनाडूत पोंगल असं म्हटलं जातं. हा तमिळनाडूतील स्पेशल रेसिपी आहे बघा ही पोंगल म्हणून, गोड पोंगल. तर याच्यासाठी तूप पण भरपूर लागतं, तेव्हाच टेस्ट येते बघा. तर बघा सेम खिरीगत खपली गव्हाच्या खिरीसारखं दिसत असेल तुम्हाला आणि खायला पण खरंच खूप छान लागतं, टेस्टी. तर इथं भरपूर असं आपण तूप घालून घ्यायचं आहे, 1-2 चमच्याच्या वरती घालायचं आहे. तर हे गरम गरम पण खायला छान लागतं आणि गार झाल्यानंतर पण खूप छान लागतं. तर आजचा दिवस माझ्यासाठी स्पेशल होता म्हणून मी गोड असा पोंगल केलेला आहे आणि मस्त एन्जॉय केलेला आहे. तर या सर्वांनी जेवायला. तर संध्याकाळी आईस्क्रीम पण आणलेलं आहे. तर आणि हे बघा आपले नारळाच्या झाडाच्या मध्ये असते खाली ह्याच्यात फांदीमध्ये मुळ्याच्या वरचा भाग असतो ना त्याच्यामध्ये असते आणि खायला शरीरासाठी खूप चांगलं असते बघा आणि महाग पण आहे. तर वेगळाच प्रकार आहे, मी पण पहिल्यांदाच बघितलेला आहे बघा. तर याचं नाव काही माहीत नाही मला पण. तर हे खाल्ल्यानंतर शरीरात एक वेगळाच गारवा तयार होतो. तर मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे बघा. त्यानंतर आम्ही आईस्क्रीम आणलेलं आहे आणि श्रेयाला शाळेची बॅग पण खरेदी केलेली आहे. तर श्रेया बॅग दाखवत आहे बघा. तर आमच्यासाठी आजचा दिवस खूप स्पेशल होता. तर कशासाठी स्पेशल होता तो नाही सांगणार व्हिडिओमध्ये. तर श्रेया तिची बॅग तुम्हाला दाखवत आहे बघा, स्कूल बॅग नवीन आणलेलं आहे. तर नवीन बॅग आणल्यामुळे श्रेया खूप खुश झालेल्या आहेत, का तर खूप दिवसापासून तिला इच्छा होती नवीन बॅग घ्यायची. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.